नमस्कार मंडळी, मी समीर कांबळे तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे aikaa ho. चित्रपट निर्मितीसाठी राजकारण हा नेहमीच ट्रेंडिंगचा विषय राहिला आहे. राजकीय नाटकांनी घोटाळे, भ्रष्टाचार आणि शोषणात्मक राजकारण समोर आणले. कधीकधी राजकारणी हे चित्रपट निर्मात्यांना धमकावतात, तरीही दर्शकांसाठी ते प्रदर्शित करण्याचा धोका पत्करतात. मराठी इंडस्ट्रीत असे विविध चित्रपट आहेत जे घडलेल्या राजकीय घटनांवरती किंवा राजकारण्यांच्या जीवनावर प्रकाश टाकतात. असे सिनेमे नेहमीच आपल्याला बघायला मिळतात. चला मग यापैकी एक असलेल्या आणि सध्याच्या राजकारणातील स्थितीला दर्शवणारा एक सिनेमा आपण जाणून घेऊया. डॉक्टर जब्बार पटेल दिग्दर्शित आणि विजय तेंडुलकर लिखित सिंहासन या चित्रपटामध्ये भारतातील तीव्र राजकीय नाटक लेखित केलेले आहे. यात निळू फुले, अरुण सरनाईक, shriram lagu, मोहन आगाशे, रीमा लागू, नाना पाटेकर, उषा नाडकर्णी आणि इतर कलाकार होते. राजकारणी हे किती बेजबाबदार आणि स्वार्थी आहेत आणि ते सामान्य माणसांच्या गरजा आणि परिस्थितीकडे कसे दुर्लक्ष करतात हे या कथेतून दिसून येते. सिंहासन हे स्थानिक घोटाळे आणि इतर मोठे घोटाळे पडद्यावर मांडण्यासाठी युरोपियन कॉन्स्पिरन्सी थ्रिलर्समधून क्यूज घेतले. त्याचे ब्लॅक अँड व्हाईट्स, डॉक्युमेंटरी शैलीतील कॅमेरा वर्क आणि डायनामिक क्लोजअप्स असे थेट फ्रान्सिस्को रोसी यांच्या चित्रपटातून आहेत. पण सत्तेच्या भुकेल्या माणसांची ओळख चुकली नाही, ज्यात अरुण सरनाईक धूर्त मुख्यमंत्री, कथितपणे वसंतराव नाईक यांच्यातून प्रेरित, shriram lagu यांचे महत्त्वाकांक्षी अर्थमंत्री, निळू फुले यांचे जागतिक ज्ञानी पत्रकार आणि सतीश दुभाषी यांचे विवेकवादी युनियन लीडर डिकोस्टा, कथित जॉर्ज फर्नांडिस यांच्यावर आधारित यांचा समावेश. तेंडुलकरांच्या खुसखुशीत आणि काष्टिक भाषेत खराब व्हिज्युअल्सची भरपाई करण्याची ताकद आहे, परंतु सिंहासन हा दुर्मिळ चित्रपट आहे ज्यामध्ये मजकूर आणि प्रतिमा एकत्र आहे. हा चित्रपट ओंगळ राजकारणाचे सर्वात वास्तववादी प्रदर्शन आहे. पत्रकार म्हणून निळू फुले विशेष उल्लेखनीय पात्र आहेत. सिंहासन हे त्या काळी महाराष्ट्रात सत्ता गाजवण्याच्या काँग्रेस पक्षाचे टीकाकार आहेत. आमदार बुधाजी म्हणून मोहन आगाशे यांनी या भूमिकेला पूर्णपणे न्याय दिला. हा चित्रपट ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आहे, तरीही भारतीय राजकारण आणि समाजाच्या सर्व रंगांच्या छटा दाखवतो आणि हा चित्रपट यूट्यूबवरती अवेलेबल आहे. मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.